नमस्कार मित्रांनो, मी सोजन करते माझा यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व माझ्या कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, माझी तब्येत ठीक नाही, गावी आलो आहे आणि सर्दी झालेली आहे. बोलो गावाकडचा व्हिडिओ आपल्याला एक बनवायला पाहिजे, पावसातला निवांतपणे. तर मंडळी, सकाळचे आता वाजले साडेसात आणि बोललो की आपल्याकडे जी नांगरणीसाठी बैल वगैरे कुठे काहीतरी नांगरत असेल ते आपण शूट करण्यासाठी आलो होतो, कारण पेरणी चालू आहे. तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की काल जी काही पे काही लोक शेती जी करतात ना पेरणी, तर त्यांच्याकडे बैल नाही आहेत किंवा ट्रॅक्टर आहेत, पण ट्रॅक्टरचे कसे भाडं वगैरे जास्त असतं, त्यामुळे कसं ट्रॅक्टर जास्त पण खततो एखादी वेळी जमीन. तर ही पेरणी आहे ना, तर मित्रांनो माती आहे ना, माती पेरणी पेरल्यावरती ती जास्तीत जास्त आहेत ना दोन ते तीन इंच उकरली जाते गेली पाहिजे, कारण जे बियाणं आहे ना जे आपण पेरतो ते, ते जास्त जमिनीत जाता कामा नये, कारण काही ठिकाणी कुजलं जातं तर काही ठिकाणी वरती येण्यासाठी त्या रोपांना त्रास होत असतो. तर त्याच्यासाठी आहे ना ते कुदल्याने खतलं ना एकदम योग्य आहे, कारण ते जरा जरा खतलं जातं आणि त्याच्यातून मग ती पेरणी केली जाते. तर आम्ही काल जी पेरणी केलेली आहे आणि माझ्या गावातील आहेत ना बरेचसे लोकांनी जी पेरणी केलेली आहे ना, तर खुदल्याने खतून पेरणी केलेली आहे. तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत जी बैलाने नांगरली जाणारी शेती कशी नांगरतात ना ते आपण पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्याला हा व्ह्यू पाहायला मिळतोय, कोकणातला निसर्ग सुंदर आपल्याला हा व्ह्यू पाहायला मिळतोय. आणि आता आपण आहोत कासे माखजन ब्रिजवरती आहोत आणि हा ब्रिजवरचा व्ह्यू बघा मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला नक्कीच आपल्याला कमेंट करा. तर हा स्पॉट आहे ना मित्रांनो, आपल्याला एक फोटोग्राफी म्हणजे फोटोशूटसाठी एक नंबर आहे. आणि त्या साईडला जर पुढे गेलात ना तर काशी साईडला, तर तिकडे दोन्ही रस्त्याच्या दोन्ही साईडला झाडं वगैरे आहेत ना, तर फोटोशूटला एकदम भारीच आहे. आणि हा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय गड नदीचा. तर कोकणातली ही आमची कासे आणि माखजन मधून ही जाणारी गड नदी आहे ना, तर तिचा उगम वरती मित्रांनो कुचांबेमधून झालेला आहे. कुचांबे धरणाच्या इकडनं तिचा उगम झालेला आहे आणि इकडे खाली मग तिसंगला तीन नद्या एकत्र होतात आणि तिथे मग त्या एकत्र झाल्या तीन बहिणी, आणि त्या मग बहिणींचा इथे उगम होऊन ह्या इथं ओटी भरतीचं पाणी मित्रांनो इथपर्यंत वरती येतं, कारण खाल्ल्या साईडला समुद्र आहे, परत तीन नद्या एकत्र येऊन खाली समुद्र आहे. तर असा हा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपले मित्रांनो जे मी बोलतोय ना, जे मला माहिती आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असणार आहे, कारण आज इतिहासातल्या काही गोष्टी खूप म्हणजे खूप आहेत पण ते आपण जे जेवढे मला एक्सपोज करता येणार आहेत ना तेवढे मी तुमच्यापर्यंत पोचवतच राहणार आहे. कारण ह्या कोकणातील हा निसर्ग म्हणजे आपलाच आहे आणि निसर्ग बोलला ना तर मित्रांनो निसर्ग सुंदर हा आपला कोकणच आहे. कारण मित्रांनो आज कोकणामध्ये खूप सारे पर्यटन स्थळ आहेत. पर्यटन स्थळ आपण माहिती नाहीत लोकांना, पण ते आपण तुमच्यापर्यंत पोचवत असतात जे कोकणातील यूट्यूबर आहेत ना ते. पण त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ पुरा पुढे बनवत राहा, कारण आपल्या कोकणातील आज काही लोक मुंबईमध्ये गेलेले आहेत आणि मुंबईत गेल्यानंतर त्यांचं कामाचं वगैरे खूप घाई असते. तुम्हाला माहिती आहे ट्रेनमध्ये पण प्रवास पण खूप म्हणजे भन्नाटमध्ये गर्दी वगैरे असते, धक्काबुक्की होतात, काही पडतात काही आपटतात. तर असे प्रवास असतो मुंबईतला. कारण आपलं जरी मुंबईला राहणं झालं तर पैशाचा पैसा जर पाहिजे तर मित्रांनो मुंबईत राहून फायदा आहे. पण मित्रांनो कोकणामध्ये जो व्ह्यू आहे ना एकदम भारीच आहे आणि तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी आता आपण चाललोय आसाय गावाकडे, कारण आसाय गावाकडे काही लोकांचे बैल खूप आहेत आणि ते मित्रांनो जर आपल्याला पाहायला मिळाले ना खाली तळामध्ये तर तिथे नांगरणी वगैरे चालू असेल तर आपण नक्कीच शूट घेऊ आणि थोडंसं शेतकऱ्याची मुलाखत पण घेऊ. कारण मित्रांनो कोकणातले शेतकरी आहेत ना ते आपलेच बांधव आहेत आणि त्यांच्याकडून जी काही माहिती भेटणार आहे ना ते आपण घेणार आहोत. कारण मित्रांनो आज ट्रॅक्टरच्या साहाय्याने खूप सारे लोक नांगरत असतात आणि ते आपल्याला पाहायला मिळतात. येतो येतो. तर ह्या गोष्टी मित्रांनो पाहायला मिळतात आणि कारण आपल्या इथे नातेवाईक खूप आहेत आणि त्यांच्यातूनच अशी माहिती वगैरे मिळत असते. तर तर मंडळी आपण आलो आहोत आता आमच्याच गावामध्ये. तर इथे हे ठिकाण आहे ना मित्रांनो, बाऊल बोललं जातं. आणि तुम्ही जे मागच्या गेल्या वर्षीचा जो व्हिडिओ पाहिला असाल माशांचा, मासे म्हणजे जे बाऊल उपसताना, तर मित्रांनो हेच ते बाऊल. तुम्हाला आता हे स्वच्छ दिसतंय आणि पाणी वगैरे भरला की मित्रांनो पुरा कचरा वगैरे होत असतो. आणि ह्या साईडला मित्रांनो पुरे आहेत ना शेती असते त्या साईडला, त्या साईडला मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळते ना, तर बैल नांगरत आहेत. तुम्हाला बोललेलो की आपल्या इकडे बैलाने पण नांगरतात. तर मित्रांनो काही ठिकाणी म्हणजे काही वाडीमध्ये जोतं एक ते दोनच राहिलेले आहेत. पहिले मित्रांनो खूप असायचे बैल आणि आता ते बैल कमी झालेले आहेत, कारण मित्रांनो शेतीच लोकांनी सोडली नाहीत, त्यामुळे बैलांचे पण म्हणजे विकले बैल. आणि विकले बोललं म्हणजे काय आलं तर बैल जर आपल्या न आपण जर नांगरले नाहीत ना तर जे नागरी दुसरे असतात ना ते लोकं घेतात आणि मग ते नांगरण्यासाठी उपयोग केला जातो. तर असं मग ह्याचे बैल त्याला, त्याचे बैल ह्याला असे देत असतात, कारण त्यांची मग ते शेती करत असतात. कारण मित्रांनो काही लोकांचे म्हातारे होईसर बैल ठेवले जातात आणि मग ते मित्रांनो म्हातारा बैल जर चालला नाही तर आपल्या वाड्यामध्येच ठेवला जातो, मग दुसरा बैल घेतला जातो. तर ह्याला असं विक्री बोललं जातं. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे, आता तिथे जायचं आहे. त्या साईडला आपले गावातले जे ग्रामस्थ लोक आहेत ते शेतीचं काम चालू आहे बैलांचं, तर ते आपण थोडासा शूट करणार आहोत, तर पाहू.
मंडळी आता आपण आलो तिथे ज्या हे आमचे गावकर मंडळी आहेत आणि ह्या गावकर मंडळींचे आता आमचे इथे घाणेकरवाडी जडरवाडी तर त्यांचं हे जोत आहे आणि ते आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे काका त्यांच्या इथलेच आहेत, म्हणजे त्यांच्या घरातले भाऊ. तर काका काय सांगाल शेतीबद्दल आम्हाला बघायला गेलं तर?
शेती काय, पाऊस आता पावसाच्या अगोदर ह काढून घेतो आहे, कारण पाणी साठल्यावर ते पाण्यात मग गावत नाही तास.
ओके
हां, म्हणून आम्ही आधीच अगोदर फोडून घेतो.
ओके. तर काका जर बघायला गेलं तर पावसाने यंदा लवकरच सुरुवात केली आणि सर्व शेतीची घाई झालेली आहे, होय ना?
हां हां, तेच.
तर पेरणी वगैरे ह्या पावसातूनच आता केली असं आपल्याला समजलंय.
ते काय पेरणी तर <laughs> कालच झाली पुरी.
ओके. कारण का जर बघायला गेलं ना तर काका आपण जी पेरणी करतो त्याला ऊन पंधरा वीस दिवस ऊन लागायला पाहिजे ना, त्याच्यामुळे ते दाणा गरम वगैरे होतो वगैरे, जमीन गरम होते थोडीशी.
मग हां, पि हे पावसात नाही पिटाळतो दाणा, त्याच्यामुळे काय रुजत पण नाही लवकर.
ओके. मग ओके मग
आणि हल्ली आता सरकारी बियाणे आणताव ना, गावठी होते ते आपलं चालत होतं, गेलं तर <laughs> टाकता यायचं, हे नाही तसं.
हां. ओके ओके. जर मित्रांनो जर बघायला गेलात ना आता सरकारी बियाणं म्हणजे सरकारकडून भेटतं ते विकत बियाणं, आणि आपण जेव्हा ती भात झोडणीचं जरी बी काढलं जायचं ना ते मित्रांनो टाकलं आणि जर काही ठिकाणी कुर्ल्या वगैरे खातात तर काही ठिकाणी काळं पडून ते खराब होतं, मग ते परत टाकलं जायचं तिथे. पण आता तसं नाही की जरी सरकारी बियाणं जर घ्यायला गेलात तर किती आहे, कसं किलो आहे आपल्याकडे?
हे एक काडीचं चारशे ऐंशी पाचशे रुपये, आणि साधना अंकुशनं हे कमी आहे, एकशे चाळीस दीडशे असं आहे.
ओके ओके. आणि ओके तर ओके ओके. तर हा असा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. आज शेतकरी आपल्याला पाहायला मिळतात आपल्याच गावातले आणि थोडीशी माहिती दिली. तर काका आता ही फोडणी बोलतात ना, तर फोड बोलतात, तर आपलं नाव काय बोललात?
हा, फोड फोड का त्याच्या रामचंद्र गणपत जड्यार.
ओके. तर रामचंद्र गणपत जड्यार.
हे फोड झाल्यावर नंतर मग बेर करतात.
ओके. तर मंडळी हे आमचे गावकर बंधू आहेत, म्हणजे गावकर मंडळी आहेत आणि गावकर मंडळी यांचा हे जोत पाहायला मिळतंय. कारण मित्रांनो आणि काका जर बघायला गेलात ना तर आज आपल्या गावामध्ये किंवा आपल्या वाडीमध्ये जोतं किती राहिलेले आहेत तरी प्रत्येक?
कुठे दहाच आहे
ओके. म्हणजे जर बघायला गेलात ना मित्रांनो आमच्या गावामध्ये फक्त दहाच जोतं राहिलेले आहेत आणि जर वाड्या जर बघायला गेलात तर वाडी बरीच आहेत आणि जोतं आता अशी कमी आहेत.
वाड्याभर. <laughs>
म्हणजे प्रत्येक वाडीत एक एकच जोत असं बोललं आहे असं बोललं जातं आणि त्याच्यामध्ये ही आपल्याला शेती पाहायला मिळते. तर मित्रांनो आता काल त्यांची पेरणी झालेली आहे आणि आज फोडायला सुरुवात केली आहे. कारण फोडायला का सुरुवात, तर पाणी जास्त असलं ना की उपलट इकडे, हा उपलटीचं प्रमाण आहे ना इकडे.
हा, तास गावत नाही ना.
ओके, तर तास गावत नाही, त्याच्यामुळे ही आता फोडणी करून लगेच लगेच घेतात, कारण काही दिवसानंतर पाऊस परत जोरदार सुरुवात होणार आहे. आता शेतकऱ्यांना थोडी कामासाठी जरा धावपळ होणारच आहे. आणि काका, आपण काय सांगू शकता की आज बैलांनी नांगरलेलं जातं ते चांगलं असतं की ते ट्रॅक्टरने वगैरे नांगरतात त्याच्यासाठी?
नाही नाही, बैलाने बैलाने काय काय ट्रॅक्टरने काय माती तरी पडते काय?
ओके ओके. तर काका, जर बघायला गेलात ना तर प्रत्येकाला थोडीशी माहिती असते की जे पहिलं जोतं पाया म्हणजे बैलाच्या पायाने किंवा रेड्यांच्या पायाने जे नांगरलं जातं ना त्याला चिखल किंवा फोडी हे चांगलं बोललं जायचं. आणि आता ते प्रमाण कमी झालं, कारण आज आजूबाजूची शेतं पाहू शकता वसाड आहेत. कारण वसाड म्हणजे काय तर शेती सोडून मित्रांनो मुंबईत पळालेली माणसं, आणि ते काय मुंबईत गेली का तिथं त्या लोकांना मित्रांनो पैशाची लालच, राहणं तर भाड्यानंच, ते भाड्याचा खर्च वगैरे, त्यापेक्षा ही शेती केलेली भारीच. कारण मित्रांनो आज शेतीमुळे आपलं घरदार चालू शकतं आणि त्याच्यामुळे आज जी वसाड शेती आहे त्याच्यामुळे आज ही शेतींची वाट लागते. कारण ह्या साईडला जो चारा आहे त्या साईडला शेतीचा चारा आहे तो मित्रांनो चारा चारा असा होत ते दुसऱ्याच्या शेतात होत जातो, दुसऱ्यांची वाट लागते.
दुसऱ्यांची वाट लागते.
तर असे काका सांगतायत आणि ते मित्रांनो आज आपल्याला पाहायला मिळते. तर बघायला गेलात ना तर ही नांगरणी आपल्याला पाहायला मिळते. पहिले दुसरे जे नांगरत होते ते काका तिकडे आहेत आणि आता दुसऱ्या काकाने घेतलेले आहेत. तर मित्रांनो अदलीच बदली का तर चालून चालून पाय वगैरे दुखत असतात. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आज आपल्यासारखे मुलं बैलाच्या वाटी बैलाचा नांगर धरू शकत नाही मित्रांनो. उठला सुटला बॅग घेऊन मुंबईला चाललेला आहे आणि त्याच्यामुळे हे वयस्कर काका आज आपल्याला थोडीशी माहिती दिली आहे, पण मित्रांनो चांगलीच दिलेली आहे. कारण आज स्वतःची शेती आहे, दुसऱ्याची शेती जर वसाड असेल तर आपल्या स्वतःच्या शेतीची वाट लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅक्टरने नांगरलेलं आणि बैलाने नांगरलेलं त्याच्यामध्ये पण खूप आसमानाचा फरक आहे. आणि ती वा-, वासरं आपली असतात ती वर्षभर आपण पोचतो आणि एक महिना फक्त त्यांच्याकडून काम करून घेतो. परत त्याच शेतीचा मित्रांनो फायदा त्यांच्या खाण्यासाठी पण होत असतो. म्हणजे अदलीच बदली आपली गुरु आपल्यासाठीच मेहनत करत असतात, त्यांची पण पोटं भरतात, आपली पण पोटं भरत असतात. आणि दुसरं गोष्ट म्हणजे ट्रॅक्टरने जर नांगरला तर आपण घेणार पस्तीस तीस हजारचा ट्रॅक्टर घेणार, त्याच्यामध्ये ऑइल पेट्रोल वगैरे टाकणं किंवा त्याचं सर्व्हिसिंग हा मेंटेनन्स वाढत असतो. त्यामुळे आपल्या घरातलेच बैल आपल्याला आपल्याला परवडतात. आणि हा व्हिडिओ आपल्याला आज पाहायला मिळतोय. तर मंडळी आपल्या चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी बाय बाय, टाटा. शोधतो आता नवीन व्हिडिओ इच्छा नवीन वाटा.